जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी शिवरायांचा मावळा. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान मास कशा प्रकारे पाळावे. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे शंभूराजांनी शेवटच्या दिवसात अन्न पाण्याचा त्याग केला होता, हे लक्षात घेऊन सर्व धारकांनी संपूर्ण मास संपेपर्यंत दिवसाकाठी एकदाच जेवण करायचं आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसात चहा, पान, तंबाखू सेवन किंवा TV अथवा चित्रपट पाहणे, पायात पत्रदान घालणे हे सर्व किंवा यामधील एक गोष्ट सोडणे. आणि मित्रांनो, तिसरी गोष्ट म्हणजे हा महिना समस्त हिंदू बांधवांना शोकाचा, दुःखाचा असल्या कारणाने आनंदाचे उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करायचं नाही. आणि मित्रांनो, चौथी गोष्ट म्हणजे रोज आपल्या चौकात किंवा घरात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा लावून त्यास रोज पुष्प अर्पण करून त्यांच्यासमोर प्रेरणा मंत्र, ध्येय मंत्र आदी म्हणून श्री श्री संभाजी सूर्योदय म्हणून रोज श्रद्धांजली व्हावी मित्र.